नमस्कार मित्र, आज आपण आलेलो आहोत सासवड येथे. हे आहे संगमेश्वराचं मंदिर, पुण्यापासून जवळच. संगमेश्वर नाव पडण्यामागचं कारण म्हणजे दोन नद्याचा संगम, करा आणि चांबळी या दोन नद्या या संगमावरती वसलेले हे अतिशय असं सुंदर मंदिर. स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना म्हणजे हे आहे मंदिर. अतिशय कोरीव असं काम आहे या मंदिराच्या खांबावरती, भिंतीवरती. तर चला आपण पाहूया हे मंदिर आता. हे आहेत पायऱ्या मंदिरासमोरच्या, आपण आता वरती जाणार आहोत. संपूर्ण असं दगडी बांधकाम, अतिशय कोरीव. मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. आपण वरती गेल्यानंतर मंदिराच्या दोन्ही बाजूला बघतोय आपण, हे आहे दीपमाळा आणि हा नंदी आहे. या मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिराच्या समोर दोन नंदी आहेत. हा जो नंदी आहे जीर्ण झालेला आहे, थोडी पडझड झालेली आहे, पण आतमधील सभामंडपामधील जो मंदी नंदी आहे तो नंदी अतिशय सुस्थितीत आहे. आपण बघू शकता किती सुंदर असं नक्षीकाम आहे नंदीवरती आणि मंदिराच्या या शिळा आणि खांबावरती. हे आहे छोटंसं तुळशी वृंदावन मंदिराच्या उजव्या बाजूला. हे आहे दीपमाळा, दोन दीपमाळा आहेत मंदिराच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. बघू शकता मंदिराचं अतिशय सुरेख आणि रेखीव असं काम. हा नंदी मंडप आहे. एकूण तीस खांबावरती उभा राहिला हा नंदी मंडप. प्रत्येक खांबावरती सुरेख असं नक्षीकाम. हा डाव्या बाजूचा, उजव्या बाजूचा दीपमाळा. प्राचीन काळामध्ये याच्यावरती दिवे लावण्यासाठी, प्रकाशासाठी वापर होता. हा आहे आपला नंदी मंडप. बघू शकता हा नंदी साधारणतः साडेपाच फूट उंचीला आहे, सहा फूट लांबीला आहे. आणि सभा मंडपाच्या, नंदी मंडपाच्या डाव्या आणि उजव्या बाजूलाही दरवाजे आहेत. आणि ह्या नंदी मंडपामध्ये दोन मूर्ती आहेत. डाव्या बाजूला आहे गणपतीची मूर्ती अतिशय सुरेख असं नक्षीकाम आहे प्रत्येक खांबावरती. नंदी मंडपामधून हा दिसणारा उजव्या बाजूचा दीपमाळा आणि हा आहे आपला गणपती नंदी मंडपा नंदी मंडपामधील डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आहे हनुमानाची मूर्ती. भक्ती पाया पडते इथं. आपण बघू शकतो नंदी मंडप नंदी मंडप असल्या नंदीवरती सुद्धा असे अतिशय सुंदर असं काम आहे, नक्षीकाम. नंदीची मान जी आहे ती डाव्या बाजूला थोडी टर्न आहे. त्याच्या मागे पण एक आध्यात्मिक कारण आहे, ते आपण कव्हर करूच. आता आपण जाणार आहोत मंदिराच्या मध्यभागी मध्यमंडपात, जिथे आपण पाहू शकतो अतिशय सुंदर असं कासवचं कोरीव काम झालेलं आहे. हा आहे मध्यभाग मंदिराचा. इकडे पण दोन दरवाजे आहेत, डाव्या बाजूला एक आणि उजव्या बाजूला एक. इथे सुद्धा बघू शकता आपण खांबावरती अतिशय सुंदर असं कोरीव काम झालेलं आहे, नक्षी डिझाईन बघू शकता आपण. हे मंदिर साधारणतः दहाव्या ते तेराव्या शतकाच्या मधील आहे असं काही जाणकार इकडे सांगतात. काही लोक बोलतात हे पांडवकालीन आहे मंदिर, पण अतिशय सुंदर असं मंदिर आणि हे मध्यभागी असणारं कासव. हा उजव्या बाजूचा दरवाजा आणि हा डाव्या बाजूचा दरवाजा. दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर आपण इथून बाहेर पडू शकतो. समोर जो आहे तो मेन गाभारा, जिथे आपण दर्शनाला जाणार आहोत आता. महादेवाची पिंड आहे इथे, परंतु आत्ता सध्या दरवाजा बंद दिसतो इथे, गेट लावलेले दिसते. आपण मेन गाभाऱ्यापर्यंत तर जाऊ नाही शकत, पण आपण बाहेरच दर्शन घेऊया आज. अतिशय सुंदर असं कोरीव काम. हा आहे मेन गाभारा. इथं आहे महादेवाची पिंड, आपण बघू शकतो. भक्तीने दर्शन घेतलेलं आहे.
आतमध्ये आल्यानंतर बाहेर किती जरी ऊन असलं तर आतमध्ये ते अजिबात जाणवत नाही. आतमध्ये अतिशय थंड, शांत आणि मनाला छान असा अनुभव येतो आपण दर्शनाला आल्यानंतर. इथे आपण बघू शकता कलर काम झालेलं आहे, त्याच्यामुळे जे मेन सौंदर्य आहे दगडी बांधकामाचं ते झाकून जातं. परंतु अतिशय छान असं हे अतिशय जुनं मंदिर. पूजा झालेली आहे सकाळची. अतिशय शांत वाटतं मनाला इथे आल्यानंतर. बाहेरचा आवाज जराही मंदिरामध्ये येत नाही. बाहेर कितीही गोंधळ असला तरी आतमध्ये एकदम शांत वाटतं. तर आपण आता दर्शन घेऊन बाहेर जातोय. बाहेरील बाजून सुद्धा आपण पाहणार आहे कशा प्रकारे मंदिराचं कोरीव काम आहे. तर आपण उजव्या बाजूने जो मध्य भाग आहे जिथे आपण कासवाची प्रतिकृती पाहिली तिथून आपण उजव्या बाजूने बाहेर पडणार आहोत. तिथून आपण बाहेर पडतोय. पाहूया आपण बाहेरील बाजून मंदिर याचं कोरीव काम कसं आहे. तर दर्शन घेऊन आपण बाहेर पडले आहे. या मंदिराची उजवी बाजू आपण पाहू शकता, याच्यावरचं कोरीव काम अतिशय सुंदर असं आहे. अतिशय जुनं असलेलं असं महादेवाचं मंदिर संगमेश्वर. काही ठिकाणी पडझड झाली आहे मंदिराची. तर आपण जाणार आहे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला. मी जर थोडं जवळून दाखवतो आहे याच्यावर तर असलेलं कोरीव नक्षीकाम तुम्ही बघू शकता.
अतिशय सुंदर असं हे संगमेश्वराचं मंदिर. आता मी आलेलो आहे मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागच्या साईडला, जो की मेन गाभाऱ्याच्या वरती असलेला कळस आपण बघू शकतो. ही आहे मंदिराची उजवी बाजू. पाठीमागच्या साईडून मी हा व्हिडिओ करतोय. हे पाठीमागची बाजू आहे मंदिराच्या. याच्यावरचं नक्षीकाम बघू शकता आपण. आता आपण जाणार आहोत डाव्या बाजूला मंदिराच्या. ही दीपमाळा दिसते पाठीमागून मंदिराच्या. आता आपण डाव्या बाजूने पुढे जाऊया मंदिराच्या. ही आहे डाव्या बाजूची दीपमाळा, मंदिराच्या डाव्या बाजूची. शिखर आणि कळस मंदिराचा पाठीमागच्या बाजूने. दीपमाळ्याच्या आणि मंदिराच्या मध्ये जे दिसते ते आहे तुळशी वृंदावन छोटंसं, तेही दगडी बांधकामात आहे. अतिशय जुनं आणि रेखीव कोरीव बांधकाम. ही आहे मंदिराची डावी बाजू. त्या मंदिरामध्ये महादेवाच्या पूजेनंतर जे पाणी वगैरे येते ते इथे येते. डाव्या बाजूची दीपमाळा आणि छोटंसं तुळशी वृंदावन. हा आहे मध्यमंडपातला दरवाजा बाहेर पडण्यासाठी उजव्या बाजूचा, आणि हा आहे नंदी मंडपातील दरवाजा बाहेर पडण्यासाठी.
स्थापत्यकला आणि शिल्पकलेचं उत्तम उदाहरण आपण इथे बघू शकतो. अतिशय सुंदर असं मंदिर संगमेश्वर. आणि हा आहे जो आपण नंदी पहिल्यांदा पाहिला, तो थोडा जीर्ण झालेला आहे. ही आहे उजव्या बाजूची दीपमाळा, संगमेश्वर मंदिराचा फलक आणि हा मेन एंट्रन्स जिथून आपण नंदी मंडप पाहू शकतो. तीस खांबावरती उभा असलेला असा हा नंदी मंडप. मंदिराचा हा फ्रंट आणि दोन्ही बाजूला असलेल्या दीपमाळा. तर अतिशय जुनं सुंदर रेखीव कोरीव काम असलेलं हे मंदिर एकदा अवश्य आपण भेट द्यावी. अतिशय शांत वाटते इथं दर्शन घेतल्यानंतर.